कोल्हापुरातील सचिन टीम टॉपर्स रोलर स्केटिंग अकॅडमीच्या खेळाडूंची थायलंड इंटरनॅशनल स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत निवड झाली होती. या स्पर्धेत कोल्हापूरच्या 13 खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. 6 सुवर्ण, 4 रौप्य आणि 1 कांस्य पदक पटकावून कोल्हापूरचं नाव उज्ज्वल केलं. मुंबई विमानतळावर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यक कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी या खेळाडूंचं स्वागत केलं. कोल्हापुरातील सचिन टीम टॉपर रोलर स्केटिंग अकॅडमीच्या स्केटिंगपटूंची थायलंड इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली होती. 21 ते 25 सप्टेंबर दरम्यान थायलंड इथं इंड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत जगभरातील खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत अकॅडमीच्या सम्यक गाडवेनं 3 सुवर्ण, अतुल्य पाटीलनं 3 सुवर्ण, जयतीर्थ पवार देसाईनं 3 रौप्य, पुष्कराज चव्हाणनं 1 रौप्य आणि 2 कांस्य, तर शिवम थोरातनं 1 कांस्य पदक अशी 13 पदकांची कमाई केली. दरम्यान या खेळाडूंचं मुंबई विमानतळावर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यक कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी स्वागत केलं. खेळाडूंना प्रशिक्षक सचिन इंगवले, अकॅडमीचे अध्यक्ष मेघराज खराडे, शिवतेज खराडे, अमर सरनाईक, योगेश पोरे, मनोज ठाकरे, संदीप सोलंकी यांचं मार्गदर्शन लाभलं.